शिरपूर वरवाडे नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर अमृता महाजन यांच्या रूपाने स्वीकृत नगरसेवक पद मिळाल्याने स्थानिक राजकारणात भारतीय जनता पक्षाकडून महायुती पाडण्यात आल्याने भाजपाचे स्थानिक नेतृत्वाचे कौतुक करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जल्लोष साजरा करण्यात आला. शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदासाठी 8 जानेवारी रोजी नगर परिषद कार्यालयात विशेष सभा पार पडली. लोकनियुक्त नगराध्यक्ष चिंतनभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते मनोज महाजन यांच्या कार्याची दखल घेण्यात आली. स्थानिक भाजपा नेत्यांनी त्यांच्या कार्याची पावती देत भाजपाच्या कोट्यातून डॉक्टर अमृता महाजन यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्ती केल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. विशेष म्हणजे स्वीकृत नगरसेवकांच्या सत्काराप्रसंगी भाजपा नेते भूपेशभाई पटेल हे स्वतः उपस्थित होते. या कार्यक्रमात भाजपाच्या स्वीकृत नगरसेवकांचा सत्कार भाजपाचे मफलर देऊन करण्यात आला. मात्र डॉक्टर अमृता महाजन यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मफलर देऊन सत्कार करण्यात आल्याने उपस्थितांमध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात आले आहे. भाजपाच्या गटनेत्यांच्या शिफारशीवरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती होणे ही उत्तर महाराष्ट्रातील पहिलीच घटना असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान नवनियुक्त स्वीकृत नगरसेविका डॉक्टर अमृता महाजन यांचे PUBLIC KATTA NEWS तर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील सामाजिक व राजकीय वाटचालीस शुभेच्छा.
आपले शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे नगराध्यक्ष माननीय चिंतनभाई पटेल आणि सर्व उपस्थित नगरसेवक यांचे मी मनापूर्वक धन्यवाद व्यक्त करते. तसेच आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार व धुळे जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नेते तसेच आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या एकमताने आणि त्यांच्या पदाच्या आदेशानुसार आम्ही शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये कार्य केलं आणि सहकार्याची भूमिका घेतली. त्याचीच दखल घेऊन आपले शिरपूर नगरीचे आमदार आदरणीय अमरीशभाई पटेल तसेच आदरणीय भूपेशभाई पटेल व आदरणीय जयश्रीताई पटेल, आदरणीय चिंतनभाई पटेल यांनी त्याची जाणीव ठेवत आम्हाला आजचं हे स्वीकृत नगराध्यक्ष, सॉरी, स्वीकृत नगरसेवक पद साठी निवड केली. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच माझे राजकीय गुरुवर्य आदरणीय डॉक्टर नानासाहेब उत्तमरावजी महाजन, आदरणीय दिगंबर पांडुजी माळी आणि आदरणीय डॉक्टर मनोज महाजन यांचं सहकार्य या नगर परिषदेत निवडणुकीत एक महत्वाची भूमिका बजावणारं ठरलं. त्यासाठीच आज आमच्या कार्याची दखल घेऊन जो त्यांनी आमचा हा गौरव केलेला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि यापुढेही आम्ही शिरपूरच्या विकासासाठी आमच्या पद्धतीने आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रत्येक भूमिका अगदी समर्थपणे बजावू ही ग्वाही देते. धन्यवाद.